आज आपण महानुभाव पंथ संवर्धनासाठी 101 पवित्र कर्तव्य या दस्तऐवजावर चर्चा करणार आहोत.
हो, आणि हे पाहिल्यावर लगेच लक्षात येतं की यामागे किती सखोल विचार आणि पंथाबद्दलची खरी कळकळ आहे.
अगदी. पंथाच्या पुनरुज्जीवनासाठी हा एक अतिशय तपशीलवार आणि तळमळीने तयार केलेला कृती आराखडा आहे.
खरे, या 101 कर्तव्यांची यादीच या कामाची व्याप्ती दाखवते. पण मला वाटतं हीच व्यापकता कधीकधी आव्हान बनू शकते.
तुम्ही एक महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे आणि आपण थेट त्याच मुद्द्यावर येऊया. मला वाटतं या दस्तऐवजाची सगळ्यात मोठी अडचण त्याच्या रचनेत आहे.
म्हणजे त्याची जी सलग यादी आहे त्याबद्दल बोलताय तुम्ही?
हो, या तीर्थक्षेत्रांच्या जीर्णोद्धारापासून म्हणजे कर्तव्य 1 ते अनुयायांच्या प्रबोधनापर्यंत कर्तव्य 39 आणि मग साहित्य प्रकाशनापर्यंत म्हणजे कर्तव्य 63 सगळं काही आहे.
पण हे तर चांगलं आहे ना, सर्वसमावेशक आहे.
हो, सहसमावेशकता ही ताकद आहे, पण तीच कमजोरी पण ठरते. विचार करा, एक सामान्य अनुयायी जेव्हा ही 101 कर्तव्यांची सलग यादी वाचतो तेव्हा त्याला काय वाटेल?
थोडं भारावून गेल्यासारखं वाटेल कदाचित. म्हणजे मी नेमकं कुठून सुरुवात करू असा गोंधळ उडू शकतो.
बरोबर. ही कर्तव्य एका सरळ रेषेत मांडल्यामुळे ती वाचकाला भारावून टाकू शकतात. यात विषयांची सुस्पष्ट विभागणी नाहीये, ज्यामुळे कृती आराखडा म्हणून त्याचा वापर करणं थोडं कठीण होतं.
पण थांबा, यात असाही एक विचार असू शकतो ना की लेखकाचा उद्देशच हा असेल की ही सलग यादी देऊन कामाचं गांभीर्य आणि त्याची भव्यता दाखवायची.
मनोरंजक मुद्दा आहे.
म्हणजे हे काम किती मोठं आणि बहुआयामी आहे हे अधोरेखित करण्याचा हा एक मार्ग असू शकतो. अशावेळी जर आपण याचं वर्गीकरण केलं तर त्या मूळ उद्देशाला धक्का लागेल असं नाही का वाटत?
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. एक वैचारिक किंवा भावनिक आवाहन म्हणून ही अखंड यादी प्रभावी ठरू शकते. ती वाचकाला विचार करायला लावते.
पण काय?
पण जर या दस्तऐवजाचा अंतिम उद्देश केवळ विचार करणे नसून कृती करणे असेल तर आपल्याला उपयोगितेचा विचार करावा लागेल. अनेकदा अशा भव्य आराखड्यांमुळे लोक भारावून जातात आणि कृती करण्याऐवजी निष्क्रिय होतात.
हे काम खूप मोठं आहे, माझ्या एकट्याने काय होणार अशी भावना निर्माण होऊ शकते.
अगदी. त्यामुळे यावर उपाय अगदी सोपा आहे. या 101 कर्तव्यांना काही प्रमुख विषयांमध्ये किंवा प्रकरणांमध्ये विभागल्यास हा दस्तऐवज केवळ एक यादी न राहता एक सुटसुटीत आणि वापरण्यास सोपं हँडबुक बनेल.
हँडबुक छान शब्द आहे. म्हणजे प्रत्येकजण आपल्या आवडीनुसार किंवा क्षमतेनुसार पान उघडून कामाला लागू शकतो.
हो, उदाहरणार्थ आपण तीर्थक्षेत्रांशी संबंधित सर्व कर्तव्य घेऊया, म्हणजे साधारणपणे 1 ते 26.
हो, ती सगळी एकाच प्रकारची आहेत.
ती सगळी कर्तव्य आपण तीर्थक्षेत्र विकास आणि व्यवस्थापन या एकाच विभागात एकत्र करू शकतो.
मग ज्यांना या क्षेत्रात रस आहे किंवा ज्यांच्याकडे वास्तुशास्त्राचं ज्ञान आहे, ते थेट या विभागावर लक्ष केंद्रित करू शकतील.
आणि या विभागणीचा अजून एक व्यावहारिक फायदा आहे, जो कदाचित लगेच लक्षात येणार नाही.
कोणता?
तो म्हणजे संसाधने गोळा करणे सोपे होईल. जेव्हा तुम्ही पंथाच्या कामासाठी देणगी द्या असं म्हणता, तेव्हा ते खूप व्यापक वाटतं. पण जेव्हा तुम्ही महानुभाव तीर्थक्षेत्र जीर्णोद्धार निधी किंवा महानुभाव साहित्य प्रकाशन निधी असे विशिष्ट उद्देश समोर ठेवता,
तेव्हा लोकांना त्यांच्या आवडीच्या कामासाठी थेट योगदान देणं सोपं जातं आणि त्यांना कळतं की त्यांचा पैसा कुठे वापरला जाणार आहे.
खूपच छान मुद्दा आहे हा.
हो ना.
पारदर्शकताही वाढेल.
याच धर्तीवर आपण अनुयायी संघटन आणि सशक्तीकरण नावाचा दुसरा विभाग तयार करू शकतो.
त्यात मग जनगणना करणे, मंडळे स्थापन करणे यासारख्या गोष्टी येतील, बरोबर?
अगदी. यात अनुयायांची जनगणना करणे म्हणजे कर्तव्य 52, विविध मंडळे स्थापन करणे म्हणजे कर्तव्य 83 आणि त्यांच्यात जागृती निर्माण करणे कर्तव्य 37 यांसारख्या गोष्टी येतील. हे पंथाचं सामाजिक आणि संघटनात्मक जाळं मजबूत करण्याचं काम करेल.
च्या आणि विचारांच्या प्रसारावर असेल. साहित्य जतन आणि प्रचार असं काहीतरी.
उत्तम. यात जुन्या ग्रंथांचे पुनर्मुद्रण कर्तव्य 63, पंथीय अभ्यासक्रम तयार करणे कर्तव्य 70 आणि पंथाविषयीचे गैरसमज दूर करणारे साहित्य प्रकाशित करणे कर्तव्य 86 या गोष्टींचा समावेश होईल.
आणि मग एक शेवटचा, प्रशासकीय कामांसाठी.
हो, एक संस्थात्मक आणि प्रशासकीय सुधारणा विभाग, ज्यात आश्रमांसाठी एक समान नियमावली कर्तव्य 98 किंवा सर्व संस्थांच्या प्रतिनिधींचं संमेलन कर्तव्य 99 यासारखी कर्तव्य असतील.
म्हणजे थोडक्यात आपण या 101 कर्तव्यांच्या यादीला एका कार्यरत, जिवंत आराखड्यात रूपांतरित करत आहोत.
बरोबर. तर हा झाला पहिला मुद्दा. आता दुसरा मुद्दा याच्याशीच जोडलेला आहे. एकदा का आपण ही रचना सुटसुटीत केली की मग पुढचा नैसर्गिक प्रश्न येतो.
की ही माहिती फक्त आपल्या लोकांपुरतीच ठेवायची की बाहेरच्या जगापर्यंतही पोहोचवायची?
अगदी बरोबर. आणि इथेच मला वाटतं दुसरी मोठी संधी दडलेली आहे. या दस्तऐवजात पंथांतर्गत सुधारणांवर खूप जोर दिला आहे, पण तो अधिक संरक्षणात्मक वाटतो. तो अधिक प्रसारित कसा करता येईल यावर विचार करायला हवा.
हो, आणि ते स्वाभाविक आहे. जेव्हा एखादा समाज किंवा पंथ स्वतःच्या अस्तित्वासाठी संघर्ष करत असतो, तेव्हा त्याची पहिली प्रतिक्रिया ही संरक्षणात्मकच असते. त्याला एक काय म्हणतात, किल्लेकोट मानसिकता.
फोर्ट्रेस मेंटॅलिटी, बरोबर शब्द आहे. आपण आधी आपले गड किल्ले मजबूत करू, आपल्या लोकांना एकत्र आणू, आपल्यावरील हल्ले परतवून लावू.
आणि गैरसमज दूर करणारे साहित्य प्रकाशित करणे म्हणजे कर्तव्य 86 हे त्याच मानसिकतेचं प्रतीक आहे.
हो, यात काहीच गैर नाही, पण ही केवळ एक बचावाची रणनीती आहे, विकासाची नाही. विकासासाठी आपल्याला या किल्ल्याचे दरवाजे उघडावे लागतील आणि बाहेरच्या जगाशी संवाद साधावा लागेल.
म्हणजे नवीन पिढीला किंवा पंथाबाहेरील जिज्ञासू व्यक्तींना आकर्षित करण्यासाठी काहीतरी करायला हवं.
हो, आणि त्यासाठी आधुनिक साधनांचा आणि दृष्टिकोनाचा थोडा अभाव दिसतोय.
तर मग हा संवाद कसा साधायचा?
विशेषतः आजच्या डिजिटल युगात, जिथे लोकांचं लक्ष वेधून घेणं खूप कठीण आहे. मला वाटतं आधुनिक संवाद आणि प्रसार यावर आधारित काही नवीन कर्तव्य जोडण्याची गरज आहे.
नक्कीच.
पण यात एक मोठं आव्हान आहे. महानुभाव पंथाचं तत्वज्ञान खूप गहन आणि सूक्ष्म आहे. ते तुम्ही इंस्टाग्राम रील किंवा यूट्यूब शॉर्ट्समध्ये कसं मांडणार? त्याचं सुलभीकरण करताना ते क्षुल्लक वाटण्याचा धोका नाही का?
हा खूप महत्वाचा आणि व्यावहारिक प्रश्न आहे. याचं उत्तर ॲडॅप्टेशनमध्ये आहे, डायल्युशनमध्ये नाही.
म्हणजे?
म्हणजे तत्वज्ञानाची मूळ चौकट न बदलता ते सादर करण्याची पद्धत बदलणे. उदाहरणार्थ, आपण डिजिटल माध्यमांचा वापर करून पंथाच्या शिकवणीचा आणि इतिहासाचा प्रसार करणे असं एक नवीन कर्तव्य जोडू शकतो.
पण याचा अर्थ 10 सेकंदाचे डान्स व्हिडिओ बनवणे असं नाही हे, बरोबर?
अजिबात नाही. पण आपण लीळाचरित्रातील एखादी छोटी बोधप्रद लीळा घेऊन त्यावर 1 मिनिटाचा ॲनिमेटेड व्हिडिओ नक्कीच बनवू शकतो. किंवा पंथाच्या तत्वज्ञानातील पंचकृष्ण किंवा देवतात्रय यांसारख्या संकल्पना सोप्या ग्राफिक्समधनं समजावून सांगू शकतो.
ही कल्पना चांगली आहे. म्हणजे आपण कथेच्या आणि दृश्यांच्या माध्यमातनं लोकांपर्यंत पोहोचू शकतो. याशिवाय पॉडकास्टसारखं माध्यमही खूप प्रभावी ठरू शकतं, जिथे गहन विषयांवर सविस्तर चर्चा शक्य आहे.
बरोबर. आणि डिजिटलच्या पलीकडे जाऊन आपण इतर धर्मसंप्रदायांशी आणि वैचारिक गटांसोबत सकारात्मक संवाद सत्रे आयोजित करणे यावर भर देऊ शकतो.
म्हणजे फक्त आपलंच म्हणणं मांडण्याऐवजी इतरांचं ऐकणं.
हो, इतरांचे विचार ऐकणे आणि समान धागे शोधणे यामुळे पंथाची एक सर्वसमावेशक आणि खुली प्रतिमा तयार होते. याने गैरसमज आपोआप दूर होतात.
आणि मला वाटतं यासोबतच आपण अकॅडमिक आउटरीचचाही विचार करायला हवा.
म्हणजे विद्यापीठांना जाऊन?
हो, विद्यापीठांमधील तत्वज्ञान किंवा धर्म अभ्यास विभागांसोबत मिळून चर्चासत्र किंवा कार्यशाळा आयोजित करणे. यामुळे पंथाच्या विचारांना एक बौद्धिक प्रतिष्ठा मिळते आणि अभ्यासकांमध्ये त्याबद्दल कुतूहल निर्माण होतं.
अगदी. आणि हाच धागा पकडून आपण तरुण पिढीपर्यंत पोचू शकतो. केवळ धार्मिक प्रवचनं न देता आपण पंथाच्या तत्वज्ञानावर आधारित सोप्या भाषेत जीवन कौशल्य कार्यशाळा आयोजित करू शकतो.
जीवन कौशल्य कार्यशाळा म्हणजे काय नेमकं?
उदाहरणार्थ, आजच्या तरुणांना मानसिक तणाव, एकाग्रतेचा अभाव यांसारख्या समस्या भेडसावतात. महानुभाव पंथातील ध्यान आणि नामस्मरणाच्या पद्धती यावर कशाप्रकारे उपाय ठरू शकतात हे आपण त्यांना व्यावहारिक पातळीवर शिकवू शकतो.
अच्छा, म्हणजे जेव्हा तत्वज्ञान त्यांच्या जीवनातील समस्या सोडवायला मदत करतं, तेव्हा ते आपोआप त्याकडे आकर्षित होतात. धर्म आणि परंपरा यांना आजच्या जीवनाशी जोडणं.
बरोबर. हा दृष्टिकोन खूप महत्वाचा आहे.
ठीक आहे.
आता या सगळ्या विचारांना एकत्र पाहिल्यावर माझ्या मनात तिसरा आणि कदाचित सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो.
कोणता?
आपण कामाचं वर्गीकरण केलं, ते बाहेरच्या जगापर्यंत पोचवण्याचे मार्गही शोधले. पण या 101 कर्तव्यांच्या महासागरात पहिली डुबकी कुठे मारायची? सुरुवात कुठून करायची?
अगदी बरोबर. कारण या यादीत तीर्थस्थळी कळस बसवणे, जे कर्तव्य 6 आहे, आणि अनुयायांची जनगणना करणे, जे कर्तव्य 52 आहे, या दोन्ही कर्तव्यांना समान महत्त्व दिलेले दिसतं.
पण या दोन्हीसाठी लागणारी संसाधने आणि त्यांचा परिणाम खूप वेगळा आहे.
हो ना. आणि जर आपण प्राधान्यक्रम ठरवला नाही तर प्रत्येकाच्या शक्ती आणि संसाधनांची विभागणी होईल. उत्साह तर खूप असतो सुरुवातीला, पण काही महिन्यातच दिशाहीन झाल्यासारखं वाटून रस कमी होऊ शकतो.
अगदी. याला ॲनालिसिस पॅरालिसिस म्हणतात. इतके पर्याय समोर असल्यावर निर्णयच घेता येत नाही.
त्यामुळे आपल्याला या कर्तव्यांची अंमलबजावणी करण्यासाठी एक टप्प्याटप्प्याचा आराखडा, एक फेज्ड प्लॅन तयार करायला हवा.
एक तर्कशुद्ध क्रम ठरवायला हवा. माझ्या मते कोणताही मोठा प्रकल्प सुरू करण्यापूर्वी तुमच्याकडे दोन गोष्टी हव्यात. एक म्हणजे माहिती, म्हणजे डेटा, आणि दुसरं म्हणजे संघटन.
तुम्ही बरोबर पकडले. त्यामुळे पायाभरणीच्या पहिल्या टप्प्यात यावर लक्ष केंद्रित करायला हवं.
पहिला टप्पा, पायाभरणी.
हो, यात आपण ती कर्तव्य घेऊ शकतो जी भविष्यातील कामासाठी आधार तयार करतील. उदाहरणार्थ, अनुयायांची अचूक जनगणना करणे, कर्तव्य 52.
जेणेकरून आपल्याला आपली ताकद, आपली व्याप्ती आणि आपले लोक कुठे विखुरलेले आहेत हे नेमकं कळेल.
बरोबर. या माहितीशिवाय कोणतंच नियोजन यशस्वी होऊ शकत नाही आणि या माहितीला संघटनेची जोड द्यायला हवी.
म्हणजे अनुयायी मंडळींचे संघटन करणे, कर्तव्य 83, आणि पंथीय संस्थांच्या प्रतिनिधींचे एक मध्यवर्तीय संमेलन बोलावणे, कर्तव्य 99.
अगदी. एकदा का तुमच्याकडे लोकांची माहिती असेल आणि त्यांच्यात समन्वय साधणारी एक यंत्रणा असेल, तर तुम्ही पुढच्या टप्प्यासाठी तयार आहात. ही पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे.
ठीक आहे, पाया तयार झाला. आता पुढे?
आता या पायावर आपण दुसऱ्या टप्प्याची उभारणी करू शकतो, संवर्धन आणि सुधारणा.
यात मग ती मोठी कामं येतील.
हो, एकदा संघटन मजबूत झाल्यावर आणि आपल्याकडे पुरेशी माहिती जमा झाल्यावर आपण मोठी आणि अधिक संसाधने लागणारी कामे हाती घेऊ शकतो, जसे की महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांचा जीर्णोद्धार, कर्तव्य 1, किंवा महत्त्वाच्या ग्रंथांचं प्रकाशन, कर्तव्य 63.
ही कामं दृश्य स्वरूपाची आहेत. ती पूर्ण झाल्यावर लोकांचा आत्मविश्वास वाढतो आणि त्यांना वाटतं की आपलं काम योग्य दिशेने चाललं आहे.
बरोबर.
पण इथे एक प्रश्न आहे.
दुसऱ्या टप्प्यात आपण आधी दृश्य स्वरूपाच्या कामांवर म्हणजे जीर्णोद्धारावर भर द्यायचा की वैचारिक कामांवर म्हणजे ग्रंथप्रकाशनावर?
हा खूप चांगला प्रश्न आहे. मला वाटतं यात संतुलन साधायला हवं. एकाच वेळी दोन्ही आघाड्यांवर काम करावं लागेल.
म्हणजे दोन्ही सुरू ठेवायचं.
हो, काही निवडक तीर्थक्षेत्रांच्या कामाला सुरुवात करून लोकांमध्ये उत्साह निर्माण करायचा आणि त्याचवेळी ग्रंथप्रकाशनासारखी वैचारिक गुंतवणुकीही सुरू ठेवायची. यामुळे उत्साह आणि वैचारिक स्पष्टता दोन्ही टिकून राहील.
आणि मग येतो तिसरा आणि अंतिम टप्पा.
हो, तिसरा टप्पा असेल भविष्यवेध आणि विस्तार. यात आपण सर्वात दूरगामी परिणाम करणारी ध्येय ठेवू शकतो.
अशी कामं जी पहिल्या दोन टप्प्यांच्या यशाशिवाय शक्यच नाहीत.
बरोबर. उदाहरणार्थ, शासनाकडून पंथासाठी विशेष कायदा तयार करून घेणे, जे कर्तव्य 19 आहे. यासाठी तुम्हाला तुमची संख्या, तुमची संघटन शक्ती आणि तुमचं वैचारिक महत्त्व हे सगळं आधी सिद्ध करावं लागेल.
जे पहिल्या दोन टप्प्यांमध्ये होईल.
अगदी. तसेच पंथाचा स्वतंत्र अभ्यासक्रम निर्माण करून तो शाळा महाविद्यालयांमध्ये लागू करणे, कर्तव्य 70. हे एक पिढी घडवणारं काम आहे.
पण यासाठी आधी दर्जेदार साहित्य प्रकाशित व्हावं लागतं, अभ्यासक तयार व्हावे लागतात आणि सरकार दरबारी तुमची पत असावी लागते.
बरोबर. ही सर्व तयारी पहिल्या दोन टप्प्यांमध्ये होते. असा टप्प्याटप्प्याचा आराखडा आपल्याला ध्येय गाठायला नक्कीच मदत करेल.
खरंच, असा प्राधान्यक्रम ठरवल्याने केवळ दिशाच मिळणार नाही, तर प्रत्येक टप्प्यावर यश मिळाल्याने सर्वांचा उत्साहही टिकून राहील.
हो, आपण 101 पायऱ्या एकदम चढण्याचा प्रयत्न करत नाहीत, तर एक एक पायरी निश्चितपणे चढत आहोत याची खात्री पटेल.
छान.
तर या संपूर्ण चर्चेचा सार पाहिला तर हा एक अत्यंत मौल्यवान आणि सखोल दस्तऐवज आहे. यातील विचारांना कृतीत आणण्यासाठी आपण तीन मुख्य सुधारणा सुचवल्या आहेत.
आपण या दस्तऐवजाला एका तळमळीच्या जाहीरनाम्यातून एका व्यवहारिक कृती आराखड्यात रूपांतरित करण्यावर बोललो.
हो, पहिली सुधारणा होती रचनेबद्दल. 101 कर्तव्यांना स्पष्ट विषयांमध्ये विभागून त्याला एका सुटसुटीत हँडबुकचं स्वरूप देणं.
जेणेकरून प्रत्येक अनुयायाला आपलं योगदान कुठे आणि कसं द्यायचं हे सहज कळेल.
दुसरी सुधारणा होती दृष्टिकोनाबद्दल. संरक्षणात्मक भूमिकेतून बाहेर पडून आधुनिक जगाशी, विशेषतः तरुण पिढीशी डिजिटल आणि वैचारिक माध्यमांतून संवाद साधणे.
म्हणजे केवळ गैरसमज दूर करण्याऐवजी सकारात्मक विचारांचा प्रसार करणे.
आणि तिसरी आणि सर्वात महत्त्वाची सुधारणा होती अंमलबजावणीबद्दल. सर्व कामांना समान महत्त्व न देता त्यांचा एक प्राधान्यक्रम ठरवणे.
माहिती संघटन, संवर्धन सुधारणा आणि भविष्यवेध विस्तार अशा तीन टप्प्यात कामाची विभागणी करणे. यामुळे मर्यादित संसाधनांचा सर्वोत्तम वापर होईल.
बरोबर. या सूचनांवर काम झाल्यावर आपला सुधारित दस्तऐवज आमच्याकडे पुन्हा पाठवायला विसरू नका.
या प्रवासात पुढे काय होतं हे ऐकण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत.